आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
80, 200, 210, 20, 25, 30,
हे बघ, अजून फोन चालू आहे त्याचा, बघ वर सातवे.
28 हलके, 29 थोडे ॲव्हरेज, 30 भारी कांदे, 32 एखादा
35, 50, 60, 62, 65, 70, 280, 85, 290, 300, 300 रुपये मांडके.
काय काय
250, 60, 70. कोणाचे कांदे? 50, 55, 60 रुपये, 65, 70, 80 रुपये, 280, 81 रुपये, 82, 83, 85 रुपये, 285 रुपये, 90 रुपये, 90 झाले, 90. ये हुशार आहेत माणसं. 200, 210, 15, 20, 25, 30, 35, 50, 60, 62, 65, 70, 72, 75, 280, 280 रुपये, 285 रुपये म्हणणार मार्क. अशा आज सारखं बरं, आज सारखं इकडे सारखं. SL SL SL. 180, 200, 250, 260, 62, 65, 70, 272, 75, 280, 290,
पठाण कुठे गेले?
200, 210, 20, 25, 30, 35, 40, 50, 300, 310, 11, 320 रुपये, 330 रुपये, 340 रुपये. डब्ल्यू वी 100, 180, 200, 250, 60, 70, 300 रुपये, 310, 11 रुपये, 320 रुपये, 25 रुपये, 330 रुपये, 340 रुपये, 340 रुपये म्हण डबल एन मी.
100, 180, 200, 250. थोडा गोड इकडे इकडे बघू नका, इकडे तिकडे इकडे लक्ष द्या. 250, 55, 60 रुपये कांदे चांगले.
80 कर.
60, 70, 80, 85, 90 रुपये.
90. 300.
100, 290, 300, 300 रुपये, 301 रुपये.
कोणचे?
आपले.
पक्के का?
हा, तर केवी.
केवी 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 केवी.
केवी, हा केवी. 60, 70, 80, 85, 290, 300 रुपये, 301, 2, 5, 10, 11, 12, 315 रुपये, 315 रुपये एक दोन बोलायचं म्हणाला. 315 के ओ विमार के. 60 रुपये, 80 रुपये, 200 रुपये, 210, 20, 35, 50, 250, 52, 55, 60, 60, 70, 72, 275, 275, 76, अंदाज सोडा बरं. 275, 76, 78, 80, 81, 82, 285, 1 2 86, 286 मानके ओ 50 रुपये, 160, 80, 200, 250 रुपये, 260, 62, 65 रुपये, 265, 70 रुपये, 280 रुपये, 280, 90 रुपये, 290, 300 रुपये, 300 रुपये, 305 रुपये. डबल एन. 100, 180, 200. रुची बोल ना वेड्या काय ना. 210, 15, 20, 220, 25, 225 रुपये, 230, 35, 40, 50, 55, 260, 62, 65, 68, 70, 75, 80, 280, 281, 285 रुपये का खेमर. 100, 180, 200, 250 रुपये, 60 रुपये चांगले कांदे. 260, 62, 65, 68, 268, 70, 70, 75, 275, 80. बोल पुढं बोल. 280, 90 झाले. 290 मान रोचे. 60, 70, 80, 90, 200, 200 रुपये, 200 रुपये, 210, 20 रुपये, 25, 50, 60, 70, 270, 75, 80 रुपये, 280 रुपये, 280 रुपये, 290, 300 रुपये, 310, 11, 12, 15, 315, 20, 320, 25, 325 पण डबल एन. ठीक आहे नाही नवी. 100, 180, 300, 300 रुपये, 325 रुपये, 330, 335, 340, 41, 341 रुपये मान डबल एन व्ही.